हॅलो फ्रेंड्स, आज आहे शनिवार आणि आज मी लंचमध्ये बनवत आहे उडदाची डाळ आणि पालकची एक नवीन आणि जबरदस्त टेस्टची रेसिपी. तुम्ही बऱ्याच वेळा उडदाची डाळ आणि पालक भाजी बनवली असेल, पण अशी बिलकुलही बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तर ही भाजी बनवण्यासाठी एक वाटी एवढी काळी उडदाची डाळ जी असते ती पाण्यामध्ये 4 ते 5 तास आधी भिजवत ठेवलेली होती आणि आता ती छान फुललेली आहे, भिजलेली आहे. त्याचबरोबर पाव वाटी एवढी चण्याची डाळ सुद्धा भिजत घातलेली होती तेव्हाच आणि ती पण छान फुललेली आहे. आणि इकडे मी एक जुडी छान पालक धुवून घेतलेला आहे, मस्त स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पालक. पालक धुतल्यानंतर आता पालक आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यासाठी पालक जी असते ती अशी एकमेकावर स्टॅक करायची, म्हणजे पानं एकमेकावर ठेवायची आणि नंतर चाकूने वगैरे कापायची. असं केल्यामुळे ही जी पालक आहे ती व्यवस्थित कापल्या जाते, बारीकही कापल्या जाते आणि एकाच वेळा भरपूर असं पालक कापला जातो. तर बिलकुल अशाच पद्धतीने मी सगळी पालक जी आहे ती कापून घेतलेली आहे. या भाजीमध्ये पालक जाडसर नाही तर बारीक चिरून घ्यायचा. तर अशा प्रकारे पालक मी चिरून घेतला आहे. आता या पालकला आपल्याला ब्लांच करायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 कप एवढं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरून ठेवलेली पालक घालायची. लो टू मीडियम फ्लेमवर ही पालक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर पालक छान बॉईल झालेली आहे आणि पालकचा कलर तुम्ही इथे बघू शकता मस्त हिरवागार असा आहे. आता गॅस बंद करून यावर झाकण ठेवायचं आणि आपण बाजूला ठेवून देऊया. भाजीची तयारी करूया. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे छोट्या साईजचा. त्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं आणि 1 टेबलस्पून एवढं तेल सुद्धा घालायचं. तुम्ही हवं तर ही भाजी तेलामध्ये किंवा तुपामध्ये फक्त बनवू शकता. आता यामध्ये काही खडे मसाले टाकणार आहे. 3 ते 4 काळी मिरी टाकली आहे, 3 ते 4 लवंगा टाकायच्या, छोटा दालचिनीचा तुकडा घालायचा, 1 तेजपान घालायचं. हे सगळे खडे मसाले 5 ते 10 सेकंदासाठी तेलामध्ये छान परतून घेतलं की यामध्ये 1 चमचा एवढं जिरं टाकायचं आणि बारीक चॉप केलेलं अद्रक आणि लसण टाकायचे. तसं तुम्ही इथे अद्रक लसण क्रश करून सुद्धा टाकू शकता, त्याने पण खूप छान चव येते. लसण आणि अद्रक टाकलं की लाल मिरच्या टाकायच्या 2 ते 3 सुक्यावाल्या आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या सुद्धा बारीक चॉप करून टाकायच्या आहे, याने चव खूप छान येते. आता लसण सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये खोबरं घालायचं आहे. तर खोबरं ऑप्शनल आहे, या जागी तुम्ही शेंगदाणे सुद्धा घालू शकता. नंतर 2 मोठ्या साईजचे कांदे एकदम रफली चॉप करून घेतलेले आहेत ते घालायचे. कांदे आपल्याला जास्त सॉफ्ट करून घ्यायचे नाहीये, म्हणजे एकदम सोनेरी रंगावर वगैरे परतायचे नाहीये, बस थोडेसे सॉफ्ट झाले की लगेच यामध्ये ना टोमॅटो घालायचे आहेत. तर कांदे आता सॉफ्ट झालेले आहेत थोडे, यामध्ये आता टोमॅटो घालते.
तर 2 टोमॅटो घेतले होते मीडियम साईजचे, ते सुद्धा रफली चॉप करून घेतले आणि टोमॅटो घातल्यावर फक्त जस्ट मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो सॉफ्ट वगैरे करून घ्यायची आवश्यकता नाही. लगेच यामध्ये सुके मसाले घालूया. तर अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच जिरा पावडर घातले, 1 चम्मच धना पावडर घातला आहे, 1 चम्मच लाल तिखट घालते. हे जरा जास्त तिखट आहे, तसं तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. सुके मसाले टाकले की बस मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. 10 ते 15 सेकंदासाठी हे सुके मसाले परतून घेतले की यामध्ये 1 चम्मच एवढा गरम मसाला किंवा कुठलाही तुम्ही साठवणीतला मसाला टाकू शकता. आणि लगेचच जी भिजवून ठेवलेली उडदाची डाळ होती ती घालायची, चण्याची डाळ पण घालून घ्यायची पाण्यासहित आणि व्यवस्थित मिक्स करत मीडियम फ्लेमवर 4 ते 5 मिनिटापर्यंत ही डाळ छान भाजून घ्यायची गॅसवर. आता इथे बाजूला पालक जी आपण बॉईल करून ठेवलेली होती त्याचं पाणी चाळून घ्यायचं आहे. तर अशी चाळणी घ्यायची आणि त्यावर हे पाणी चाळून घ्यायचं, म्हणजे पालक वर येते आणि याचं जे पाणी आहे ते खालीच राहतं. आणि हे जे पालक ब्लांच केले ते पाणी आहे ते फेकायचं नाहीये, आपण डाळामध्ये यूज करणार आहोत. तर इथे बघा 4 ते 5 मिनिटं डाळ कुकरमध्ये छान परतून घेतल्यावर हे जे पालकचं पाणी आहे ते पाणी यामध्ये घालून घेत आहे. तर साधारणतः 2 कप एवढं मी पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, व्यवस्थित फिरून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि नंतर कुकरचं झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवर याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत भात पण लावून घेते मी. माझ्याकडे आज मी लंचमध्ये भात, फुलके आणि ही डाळ बनवत आहे. तर मला तर पर्सनली ही डाळ भातासोबतच आवडते म्हणून मी भात जास्त लावत आहे. तर 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाला आहे आणि आता बस डाळ शिजली आहे की नाही व्यवस्थित ती आपल्याला चेक करायची आहे. तर एका चम्मचमध्ये अशी डाळ घ्यायची आणि उडदाची डाळ तर लवकर शिजते, पण जी चण्याची डाळ आहे ती शिजायला टाइम लागते, त्यामुळे त्याला थोडंसं दाबून बघायचं. दबली तर व्यवस्थित डाळ शिजली आहे. आता ना एक महत्त्वाची स्टेप करायची आहे. तर आपल्याला डाळ ही घोटण्याने घोटायची नाहीये, तर चम्मचनीच असं फिरवायचं आहे आणि चम्मचनीच ही डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. म्हणजे कुकरच्या कडेला असं दाबून दाबून चम्मच फिरवला तर ही डाळ बरोबर घोटल्या जाईल. तर गॅस सुरू केला आहे आपण मीडियम फ्लेमवर आणि त्यामध्ये जी आपण बॉईल करून ठेवलेली पालक आहे ती घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. तर ही भाजी दिसायला एवढी सुंदर होते, म्हणजे पालकचा रंग खूप सुंदर दिसतो या भाजीमध्ये, एकदम हिरवीगार आणि लाल लाल अशी ही भाजी दिसते, खूप सुंदर दिसते आणि तेवढीच चवदार सुद्धा आहे. अगदी दाल मखनीला पण मागे सोडेल अशी ही भाजी आहे. तर बॉईल केलेली पालक टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर ही डाळ शिजवून घ्यायची आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचंय.
अतिशय वेगळ्या चवीची ही डाळ आहे, टेस्टी होते, खूपच मस्त लागते. कोथिंबीर घातल्यानंतर बस 1-2 मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर शिजून घेतले की एकदम मस्त वेगळ्या चवीची उडदाची डाळ आणि पालक तयार आहे. तर मला पर्सनली भातासोबत आवडते म्हणून मी आज भातासोबत सर्व करणार आहे. तुम्ही याला चपाती, भाकर, भातासोबत कशाही सोबत खाऊ शकता. तर टेस्टला तर एकदम अप्रतिम झालेली आहे. आमच्या घरी तर सगळ्यांनाच आवडते. तुम्हीही करून बघा आणि आवडलं तर कमेंट करा.